जे तुमच्या डोक्यात ते मटण चिकन गोकड कोंबडी कोंबडा मच्छी असेल ना तो आज काढून टाका कारण आजचा जो कार्यक्रम आहे त्याचा आशय मुळात तुम्हाला समजायला आला असताना तर जे काही तुम्ही बोललात ते पण बोलला नसतात आणि बघता आज खरी तुमची परीक्षा आहे बुवा आज महाकाळ बुवानी आयुष्यातला पहिला कार्यक्रम असा केला असेल आज खरी या बुवांची परीक्षा आहे पण असं त्यांनी त्यांच्या पद्धतीने कार्यक्रम केलेला आहे मला म्हणतात तुझा कसा यार काढीन बरोबर ना बोलले ना आता मला सांगा मी त्यांना केलं होतं पहिल्याकर रत्नू बोलले होते अजिबात मी आदरार्थीच बोलले होते बुवा तुम्हाला शुभेच्छा बुवा म्हणला डायरेक्ट आलेला तुझा याड काढीन याड काढायला काय मला याड लागलाय का

साडी बरोबर ना साडी तर होते म्हणजेच काय काहीच नाही मिळालं ना ती कि किव येते हो या शाहिरांची साडीवरून बोलायचं चाडू वरून बोलायचं उगली चार मोठा मासे चांगली गोष्ट आहे उद्या जरी वय उत्तर गेलं ना तरी बॉडी हाय तशीच राहणार सांगा ना का तुम्हाला बनियन त्याच्यावर अजून एक बनियन मग त्याच्यावर कुर्ता मग जॅकेट मग जॅकेट एवढा घालून घ्यावा लागतो का जरा सांगितलं तुमच असायचं मग घरात उघडा का बघायला या भुवाला मी नाही बघितलं आता गोवा म्हणतील बाई तू येऊन मला उघड बघितलं काय तर नाही ही बघितलं नाही पण एक आपण जसे हे माझा विचार करतात ना तिला साडी फुटती आहे काय ही फुगली आहे ही फुगत चालली आहे बरोबर असं मी पण एक विचार करते असो काहीच बोलायला भेटलं नाही शाहीर तुम्हाला म्हणून तुम्ही व्यंगावरून बोलणार दिसण्यावरून बोलणार रंगावरून बोलणार ठीक आहे ग्रँटेड बॉस तुमचं टेंडर मी पास करून घेते गो तुम्ही चांगला बोलताय आणि आता त्या टेंडरचा रिटर्न तुम्हाला पैसे देते बुवा आणि ते व्याजासाठी देणार आहे तुम्ही बोललात ना ए तो अभी मेबी ए इच बोलेगी ए महाकाळ बुवा आता ये हो बाई आणि आता यायचंच आणि म्हणतात मेली काली हाय जसं याच्यावर बुवावर लाईटीचा प्रकाशच पडलाय नाही हो अमावस्या म्हणतात ही अमावस्या आहे आणि हा अमावस्या ढगात लपतो तो चंद्र आहे वाटत मग आता संपली अमावस्या भुवा संपली मग चंद्र तुझा बाहेर येऊ दे असो मला म्हणतात गवळणीची चाल गवळणीची चाली नाही काही आपके प्यार मे ही चाल होती माझी ए हवा मेरे संग संग कानात गेला पाहिजे आवाज आणि तो जात नसेल तर बाहेर यायचं त्यासाठी कारकून ठेवलेत ना जे सांगतात आणि मग तिथं तुम्ही काहीतरी इथे येऊन तसे नाही ठेवायचे म्हणून स्वतः यायचं आम्ही बोलावतो ना ते याच कारणासाठी स्वतः या स्वतः ऐका म्हणजे कसं मी कसं स्वतः ऐकते आणि जसं तुम्ही गौरण गायले अशी कशी

那里的温暖如春。 पहा वेळे अभावी या ठिकाणी गाणी घातलेली आहे तर अशी का वेळी सेवा तुमच्या समोर सादरीकरण करायला सुरू आहे आणि त्यातलं आता भगवानच झालेलं आहे कारण फार मला बोलायचं नाहीये आज जो शब्द म्हणजे शब्द आणि दिलेला शब्द चोख पाळणारी ही शाहीर आली ज्या पद्धतीने मी आयोजकांना शब्द दिलेला आहे त्या पद्धतीने शास्त्र शुद्ध मी बारी केलेली आहे मी तर झडी लागली सुका तुझा अंग दिसत नाही तुझा हा दिसत नाही तो दिसत नाही ह्याच्यासारखं नाही काय ह्या फुगले जाम आणि खाल्लंय जाम बु जामच झालाय थंडी म्हणून तुला हे सगळं सुचतंय असो तुमची कला तुमच्याकडे माझी कला माझ्याकडे मला रसिकांना द्यायचं होतं ते मी दिले अगदी चोख दिले आणि रसिक प्रेक्षक ठरवतील कोण झुकले आणि कोणाची मान वर आहे आणि म्हणून रसिका एक थोडी दोन शब्द बोलते की आज आज एवढ्या जनसमुदायाच्या आश्रयाखाली आम्हा दोन्ही शैलींचा कार्यक्रम झाला काय वाईट गेलो काय आवाज चांग चांगला नाही आहे का नाक चांगला नाही आहे का वाद्य चांगली नाही आहे मग महिला पुरुष आज तुम्हाला सांगण्यामागचं कारण एवढंच आहे की तुम्हाला हे कळू दे की काय चाललंय महिला पुरुष शक्ती तुऱ्यावर बंदी घालतायत आणि म्हणे महिलांनी लोक कोकणची लोककला जोपासायची नाही हा कुठला न्याय आहे सगळ्या आईच्या उदारातून जन्मलेले आहेत आणि मी सुद्धा त्याच मातेच्या उदरातून जन्म घेतलेला आहे आणि जेवढा हक्क पुरुषांना आहे तेवढाच हक्क मला देखील आहे हे मी मानते आणि आज गेते, ही किती ही जीवा या रंगमंचावर शपथ घेते कोणीही कितीही प्रयत्न करू दे पण जीवात जीव असे पर्यंत श्वास असे पर्यंत या देहात शाही तेजल पवार तुमची आणि तुमचीच सेवा करणार तुमचीच सेवा करणार आणि म्हणून शेवटचं हे गीत काय सादरीकरण करायचं आहे लक्ष असू द्या